नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. रामकृष्ण हरिमाऊली. पंढरीची वारी. आज मनोज जरांगे पाटील यांची मराठा जनजागृती शांतता रॅली धाराशिव शहरात दाखल होणार आहे. तर इकडं संतश्रेष्ठ ज्ञानोबारायांच्या माऊलीचा तरडगाव येथील मुक्काम काल संपवून ती आता बरडकडं पुढं निघाली आहे. बरड येथे आज ज्ञानोबा माऊलींचा मुक्काम असणार आहे आणि मग तेथून ती पुढे नातेपुते असं सोलापूर जिल्ह्यात तिचं म्हणजे आजच सोलापूर जिल्ह्यात आगमन होईल हे दि असं दिसतंय. इकडं जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखीनं काल निमगाव केतकी येथे ती मुक्कामाला होती. निमगावच्या पानमळ्याच्या बागायतदारांनी वारकऱ्यांना आणि तुकोबारायाच्या पादुकाच्या चरणीही आपल्या पानवेलीच्या मळ्यातील पानं ठेवली. वारकऱ्यांनाही ती वाटली. आज सकाळी पालखी तिथून इंदापूरकडं मार् मार्गस्थ झाली. ती इंदापूरच्या जवळपास आता पोहोचत आली असेल आणि इंदापुरातही तुकोबारायाच्या पालखीचा रिंगण सोहळा होणार हे निश्चित आहे. इकडं <clears throat> पैठणहून निघालेल्या एकनाथ महाराजाचा पालखीचा काल परांडा शहरात मुक्काम होता. परांड्यातील देशमुखांच्या वाड्यात पालखी मुक्कामाला थांबली. तेथे तेथील मुक्काम आटपून आज सकाळी ती कुर्डुवाडीकडे या पालखीनं प्रस्थान केलं. मुक्ताई पालखीही आज आज धाराशिव जिल्ह्याची हद्द ओलांडून सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करेल. श्री संत गुरु श्री शेगाव येथील श्री संत श्रेष्ठ गजानन महाराजांची पालखीही आता सोलापूर जिल्ह्यात तिनं प्रवेश केला आहे. आज ती उळ्यात असेल आणि उद्या तिचा मुक्काम सोलापूर शहरात असणार आहे. तर असं सगळी सगळं भक्तिमय हरिमय वातावरण सर्वत्र आहे. मनोज जरांगे पाटील यांच्याही मराठा जनजागृती शांततेचा यात्रेचा असाच एक मराठा लाख मराठा अशा जयघोषात पुढं पुढं प्रवास सुरू आहे. आज त्यांची रॅ ही रॅली धाराशिव शहरात होईल. मग छत्रपती शिवाजी महाराज चौकात ते सर्व मराठ्यांना मार्गदर्शन करतील आणि उद्या त्यांची ही मराठा जनजागृती शांतता रॅली बीड शहरात पोचेल. तुर्तास आज एवढंच. धन्यवाद.
सर्वत्र <clears throat> धड धडधाकटांच्या या वाऱ्या सुरू असतानाच विदर्भातील यवतमाळ विदर्भातील यवतमाळ इथून एक अनोखी पंढरीची वारी निघालेली आहे. ही दिव्यांग रॅली आहे. यात अपंग आहेत, दृष्टीहीन आहेत आणि यांच्या रॅलीनं मजल दरमजल करत काल कळंब शहरात शहर गाठलं आणि तेथे या पालखीचा या वारीचा मुक्कामही होता. आज ती ही वारी पुढं मार्गस्थ होईल. यात <clears throat> कोणी अपंग आहे, कोणी दृष्टी दृष्टीहीन आहे, कोण कानबधीर आहे, असे विविध शरीराला व्याधी असणारी ही मंडळी आहे आणि मग ती पुढं चालत आहे.